हरिओम, Surekha's Treasureमध्ये आपलं स्वागत. आज आपण वेगळ्या चवीचा एक भात करून बघूया. त्याचं नाव आहे कोकोनट राईस. आता कोकोनट राईस म्हटलं की आपल्याला जनरली नारळी भात आपल्या डोळ्यासमोर येतो, पण हा गोड भात नाही आहे बरं का, हा तिखट भात आहे. तर तो त्याच्यासाठी घेतलेलं जे साहित्य आहे, इथे मी हा दीड वाटी मीठ घालून उकडून घेत भात शिजून घेतलेला आहे. नंतर इथे एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. मिरच्या मी चार घेतल्या आहेत, पण आपल्या चवीप्रमाणे तुम्ही मिरच्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे तळलेले काजू आणि मी शेंगदाणे घेतलेत, एक चमचा बेदाणा घेतला आहे, एका लिंबाचा रस घेतला आहे आणि चवीपुरती साखर घेतली आहे. आणि फोडणीला आपल्याला लागेल त्याच्यासाठी मी इथे जिरे एक चमचा, एक चमचा उडदाची डाळ, कढीपत्ता आणि तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपण हे जे आपलं खोबरं आहे हे आपण थोडंसं याच्यामध्ये परतून घेणार आहोत. हे खोबरं आपण थोडंसं कोरडं करून घेतलेलं आहे. आता हा जो शिजवलेला भात आहे तो आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता त्याच्यामध्ये हे आपलं खोबरं, नंतर हे तळलेले काजू, नंतर हा लिंबाचा रस आणि ही चवीपुरती साखर. हे ऑप्शनल आहे, आपल्याला पाहिजे असेल तर घाला. सुरुवातीला हे आपण सगळं असं मिक्स करून घेऊया. आता या भाताला आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्याच्यासाठी पॅनमध्ये मी इथे तीन चमचे तेल टाकलेलं आहे. आपलं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण हे जिरे टाकून घेऊया.
आतमध्ये येतो.
नंतर उडदाची डाळ, हिरव्या मिरच्या, ह्या सगळ्या आपण चांगल्या परतून घेऊया. जसं म्हटलं की मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आपल्या या मिरच्या थोड्याशा आपल्याला चांगल्या परतून द्यायच्या आहेत.
उडदाची डाळ पण आपली छान परतली जाईल. त्याच्यामध्ये आपण आता हा कढीपत्ता घालून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये हा आता आपला भात घालून आपण ही फोडणी सगळी एकजीव करून घेणार आहोत. आपला हा कोकोनट राईस तयार. आता गॅस बंद करूया आणि ह्याला आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. वरून त्याला आपण ह्या बेदाण्यांनी मनुकांनी सजून घेऊया. तुम्ही पण नक्की करून बघा कोकोनट राईस. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.